आकाश एज्युकेशन सर्व्हिस लिमिटेडतर्फे पंधरा वर्षापासून राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. यंदा एकोणीस ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं ही परीक्षा होणार आहे. इयत्ता सातवी ते नववीमधील शंभर आणि अकरावी आणि बारावीतील सर्वोत्कृष्ट पन्नास विद्यार्थ्यांना रोख पुरस्कार देण्यात येणार आहे. तसंच पाच जणांना अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटर इथं पाच दिवसीय मोफत सहलीची संधीही मिळणार आहे. याबाबतची माहिती उपसंचालक मनीष कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बारावीनंतर डॉक्टर, इंजिनिअरिंग क्षेत्रात करिअर करण्यासाठी आवश्यक असणारी परीक्षा म्हणजे नीट यू जी, जे ई ई मेन या परीक्षांची तयारी करून घेणारी अग्रगण्य संस्था म्हणून आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडची ओळख आहे. या संस्थेतर्फे ए ई एस एल दोन हजार चोवीस ही राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षा एकोणीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं घेतली जाणार आहे. या शिष्यवृत्ती परीक्षेत इयत्ता सातवी ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. राष्ट्रीय स्तरावरील ही परीक्षा ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं होणार आहे. देशभरातील तीनशे पंधरापेक्षा अधिक केंद्रांवर ही परीक्षा पार पडणार आहे. या परीक्षेत सर्वोत्कृष्ट पहिल्या पाच विद्यार्थ्यांना अमेरिकेतील कॅनेडी स्पेस सेंटर इथं पाच दिवसीय मोफत सहलीची संधी आहे. इयत्ता सातवी ते नववीमधील सर्वोत्कृष्ट शंभर आणि अकरावी बारावीतील सर्वोत्कृष्ट पन्नास विद्यार्थ्यांना रोख रकमेचे पुरस्कार देण्यात येणार आहेत, अशी माहिती विनयकुमार पांडे यांनी दिली. या परीक्षेत Kolhapur आतून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. पत्रकार परिषदेला अकॅडमी प्रमुख doctor Rupali Deshpande, Imran Khan, cluster head Amit Kumar Sharma, Sharadchandra Joshi, शाखा व्यवस्थापक कुमार चव्हाण आणि शिक्षक उपस्थित होते.